मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीच्या वतीने एक आंदोलन छेडण्यात आलं आणि ते आंदोलन कशा पद्धतीनं छेडण्यात आले आणि पुढं काय करणार आहेत ते विचारूया. आपल्यासोबत आहेत भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील, माजी जिल्हाध्यक्ष विश्वासाप्पा शिंदे साहेब, माजी संघटक म्हणजे सध्याचे संघटक राजेभाऊ शेरखानी, कार्याध्यक्ष खलील सर, हे सर्वजण आहेत. आपण विचारूया त्यांना. आप्पा, नेमकं कशा पद्धतीनं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे?
यापूर्वी अनेक वेळा निवेदनं दिले, यापूर्वी अनेक ठिकाणी आंदोलन दिले, मोर्चा काढला, धरणे आंदोलन दिले, निवेदनं दिले, काय उपयोग होईना गेला. आता नवीन शिव आलेत, जिल्हाधिकारी बी थोडे नाही म्हणलं तर नवेच आहेत आणि पालकमंत्री झालेत आता, त्याच्यामुळं आम्ही एक लास्ट त्यांना इंटिमेशन द्यावं म्हणून आज निवेदन दिलं आहे आणि त्यात मागणी केली की बाबा शहरातल्या मूलभूत गरजा पूर्ण करायला नगरपालिकेला जमाना गेला आहे, तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्याला ते मदत करावी, आदेश द्यावा आणि या शहरामध्ये असलेले घाणीचं साम्राज्य, या शहरामध्ये या जागोजाग असलेले खड्डे, रस्ते कुठे आहेत कळणार ते रस्ते नीट करणं, या शहरामध्ये लाईट कुठं लागलेलं नाही ते बघणं, या शहरामध्ये ज्या काही सुविधा द्यायच्यात ते दिना गेलेत त्या द्या. त्याच पद्धतीनं कचरा डेपोसाठी पैसे आलेत, कचरा डेपो शिफ्ट करा. कचरा डेपो काय आत्ता 5-6 वर्षातच निर्माण झाला, यापूर्वी कचरा डेपोचा विषय नव्हता. पूर्वी दर मार्चला कचरा हा लिलाव केला जात होता आणि कचरा काही राहत नव्हता, वर्षभर साठवायचं, मार्चला विकायचं, ते धोरण यांनी बंद केलं.
तुम्ही खासदार आमदार या ठिकाणी असून सुद्धा त्यांनी ही काय केलं नाही असं स्पष्ट भाषणात म्हणला तुम्ही. नेमकं शहराची सुधारणा करण्यासाठी खासदार आमदारांनी काय केलं पाहिजे?
या जिल्ह्यातले जे खासदार आहेत, या जिल्ह्यातले जे आमदार आहेत, यांनी पालकमंत्र्याला जिल्हाधिकाऱ्याला सांगून त्याची खास निधी द्यावा आणि सोय करावी, करावं ना काम. मतं या शहराने दिलेत का नाही तुम्हाला? मग या मताचा काहीतरी आदर करा आणि या शहरातल्या सुविधा द्या.
अध्यक्ष साहेब, 140 कोटी रुपये धाराशिव शहराच्या विकासासाठी आले असे राणा पाटलांनी या ठिकाणी मोठे डिजिटल लावले होते, पण शहराचा विकास काहीच दिसत नाही. तुम्हाला नॅशनल काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष म्हणून आणि शहर अध्यक्ष अग्निवेशजी शिंदे साहेब यांनी आज आंदोलन छेडले, तो नगरपालिकेचा विकास ही कुचराई करणारा नगरपालिका आहे अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. तुम्ही काय म्हणाले?
गेल्या 50 वर्षापासून ह्या जिल्ह्यावर पद्मसिंह पाटील आणि त्यांचे चिरंजीव या ठिकाणी राजकारण करतात.
बरं.
अनेक वर्ष सत्ता उपभोगली, परंतु या ठिकाणी या शहराचा विकासाऐवजी शहर भकास झालेला आहे. आणि तुम्ही बघताय की वारंवार घंटानाद आंदोलन असेल, कचरा डेपोचं आंदोलन असेल, रस्त्यासाठी आंदोलन असेल, कचरा म्हणजे आज कचरा कुंडी जी काही घंटागाडी आहे ती फिरत नाही आहे. ह्या एवढं मोठं शहर, मला वाटतं की 41 नगरसेवक या ठिकाणी आहेत, जवळजवळ लाखाच्या वर या ठिकाणी मतदान आहे. म्हणजे ह्या शहराला कितीदा म्हणजे कित्येक सुविधा पुरवणं गरजेचं असतानासुद्धा या ठिकाणी कुठलेच विकास होत नाही. ही एक शोकांतिका एक या जिल्ह्याचा नागरिक आणि ह्या काँग्रेस कमिटीचा एक घटक म्हणून आम्हाला वाटतं की ही मोठी शोकांतिका आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून या धरणा आंदोलनाला जर नाही यश आलं तर पुढचं आंदोलन कसं राहणार आहे तुमचं?
आज आम्ही धरणे आंदोलन केलं, घंटानाद आंदोलन केलं, त्यांना जागा करायचा प्रयत्न केला. आज ते जर जागा होत नसतील तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, रस्त्यावर उतरून आम्हाला आंदोलन करावं लागेल.
तुम्ही जिल्हा संघटक आहात, काय म्हणाल तुम्ही शहराच्या या बकास कारभाराबद्दल?
आमच्या शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं जे आंदोलन छेडलेलं आहे, आमचं स्पष्ट म्हणणं आहे की गावामध्ये रस्ता कुठलाही एखादा चांगलाही दाखवा, म्हणजे 100% रस्ते खराब झालेले आहे. अंडरग्राऊंड लाईनचं जे पाईपलाईनचं जे काम केलेलं आहे, त्या ज्या गुत्तेदाराने काम केलेलं आहे, ज्याने रस्ता उकरला केला आणि पाईप पुरले, त्या गुत्तेदाराचं देखील काम होतं की रस्ते दुरुस्त करून द्यायचे, परंतु त्या गुत्तेदाराने रस्ते देखील दुरुस्त केलेले नाही. अंडरग्राऊंडचा जर विषय ठरला तर कुठेही अंडरग्राऊंड लाईन सक्सेस झालेली नाही. तर पाईपलाईन जर पाहिली तर 4 इंची पाईपलाईन आहे. 4 इंची पाईपलाईनमधून पाण्याचं निचरा कसा होणार आहे हे देखील करा. परंतु फक्त ह्याचा एकच उद्देश होता की ह्याच्यामध्ये गुत्तेदार जगला पाहिजे आणि संबंधित नेते लोकाला टक्केवारी देऊन हे काम केलेलं आहे, असं स्पष्ट आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं पूर्ण रस्त्याची ही झालेली आहे. आणि दुसरा विषय आपण आता सांगितला की आमदार खासदार जबाबदार, आम्हाला कुठल्या आमदार खासदारचं देणं घेणं नाही, तो कुठल्याही पक्षाचा असेल. आपण एखादा नगरसेवक एखादा वार्डामध्ये निवडून देतो, म्हणजे वार्डातली रचना असं जी प्रभागातली जी लोकं आहेत त्यांची सेवा व्हावी, त्याचे अडचणी असतील निर्माण झालेले प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्याला निवडून देतो. तसंच गावातील सगळ्याच कार्य आपल्या मतदार बांधवांनी सर्व पक्षाच्या लोकांनी त्यांना आमदार खासदाराला निवडून दिलेलं आहे. त्याची देखील जबाबदारी आहे की त्यांनी देखील गावातल्या विकासासाठी रस्त्याविषयी पाण्याविषयी प्रश्न मांडले पाहिजे. परंतु निवडून द्यायला देखील आम्हीच लोकांनी त्याला निवडून द्यायचं, आम्हीच लोकांनी त्यांना त्यांच्याकडून कामं होत नाहीत म्हणून आम्हीच त्यांचं पाठराखण करायचं, ही कुठला न्याय आहे? उस्मानाबादमध्ये जर परिस्थिती पाहिली तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अतिशय पावसाचं प्रमाण झालेलं आहे. नदी नाले तलाव सगळे मोठे भरून वाहत आहेत, परंतु उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपल्या शहरामध्ये आठवड्यातून एकदा 5 ते 6 दिवसाला एकदा पाणी येतं आहे आणि पाणी येतं आहे ते फक्त 1 तास येतं आहे, परंतु एवढं पाणी असून ती पाणी देऊ शकत नाही म्हणजे नगरपालिका कुठली? ही सरकारमध्ये फक्त नगरपालिकेचे इलेक्शन न घेतल्यामुळं आणि एक हाती सत्ता शिवच्या हातात दिल्यामुळं हे सगळं सर्वस्व जबाबदार भाजप सरकार आहे. याला धडा शिकवण्यासाठी आमच्या शहर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडलेलं आहे. याच्या पुढच्या काळामध्ये आमच्या सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून देखील आंदोलन छेडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कमिशनच्या वादामधून शहराचा विकास रखडला अशा पद्धतीची विरोधकाची मागणी आहे, नेमकं तुमचं काय मत आहे?
जे <clears throat> विकासाच्या वल्गना करतात, सातत्याने नारळ फोडतात आणि सातत्याने डिजिटल लावतात, की त्यांना महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की 2023-24च्या DPDCच्या फंडाला स्टे कशासाठी दिला? पण 23-24, 24-25 दिला. आता त्या योजनांचे पैसे 2 वर्षात जर खर्च नाही झाले तर हे पैसे ऑटोमॅटिक ते सरेंडर होतात आणि त्याला पुन्हा राज्य शासनाची परवानगी घ्यावी लागते. आणि 140 कोटीचा निधी 59 रस्त्यासाठी आणला, डिजिटल लावले, नागरी सत्कार घेतला, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु ते पैसे म्हणजे यायला पाहिजे ते नुसतं GR आला, पैसेच नाही, तर टेंडर 2 वर्ष उघडलं गेलं नाही. पण ह्या वाद जो आहे की फक्त टक्के मागे चौकशा केल्या तर असं लक्ष म्हणजे लोकांनी सांगितलं की हे फक्त 7% की 8% तू घ्यायचं का मी घ्यायचं.
कोण आहे ते टक्केवारी मागणारे कोण आहेत?
ते आता जे सत्तेत आहे ते स्पष्ट आहे ना, आरशासारखं स्पष्ट आहे. जे सत्तेत आहे, जे पालकमंत्री आहेत, जे सत्तेतले आमदार आहेत, जे जे म्हणजे ज्यांना निवडून दिले लोकांनी की आमचं काम करावं, रस्ता चांगला व्हावा.
इथले आमदार आहेत का तुळजापूरचे आमदार?
मी इथले सत्तेतले म्हटलं तुम्हाला एका शब्दात सांगितलं की सत्तेतले आमदार आहेत, त्यांनी ह्या जो प्रपंच केलेला आहे स्टे घेण्याचा, आणि तो जगजाहीर आहे, सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, अनेक वेळा पालकमंत्र्यांना विचारलेलं आहे. फक्त टक्केवारीच्या वादातून रस्त्याला स्टे आहे. आणि दुसरं महत्त्वाचं मला सांगायचं आहे की या तालुक्यातल्या आणि शहरातल्या लोकांनी की युतीचा उमेदवार निवडून न दिल्यामुळे खुनशी प्रवृत्तीने इथला विकास थांबवण्याच्या हेतूने 2023, 24, 24, 25 आणि 140 कोटीला स्टे घेण्याचं का पाप यांनी केलेलं आहे आणि याचं पाप त्यांना येत्या निवडणुकीत फेडावं लागेल.
सत्ताधारी पक्षाच्या फक्त टक्केवारीमुळंच महाराष्ट्रातल्या या धाराशिव शहराचा विकास रखडलेला आहे असं भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि जिल्हा संघटक यांचं मत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जर नगरपालिकेनं उस्मानाबाद शहराचा विकास नाही केला तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशा पद्धतीची घोषणाच काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्षांनी केलेले आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये शहराचा विकास कशा पद्धतीने होतो आणि जर विकास नाही झाला तर नगरपालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचं आव्हान भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीने केलं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका शहराकडे कशा पद्धतीनं बघेल, कसा विकास करेल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे शहराच्या विकासासाठी व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.